एखादी बँक जर महिलांच्या हाती असेल तर ती बँक चांगलीच चालते. याचं कारण महिलांना अर्थकारण हे नीट समजतं. आपण बघतो की आपल्याजवळ असलेल्या पैशांमध्ये आपल्या गरजा भागवून त्यातनं बचत करायची आणि त्यातनं सणासुदीला किंवा घरच्या कार्याकरता पैसा उभा करायचा, अशा प्रकारचं काम आपल्या घरी महिला करतात. हेच काम मोठ्या प्रमाणात केलं तर ती बँक होते आणि हेच काम त्याही मोठ्या प्रमाणात केलं तर ती राज्याची किंवा देशाची अर्थव्यवस्था असते. देशाची अर्थव्यवस्था आणि घरची अर्थव्यवस्था यात काही फार फरक नाही आहे. त्याच्यामध्ये पैसा येतो किती, पैसा जातो किती आणि जास्ती लागला तर कुठनं घ्यायचा आणि घेतला तर कुठे परत करायचा, हेच आपल्याला देशातही करावं लागतं, राज्यातही करावं लागतं आणि तेच अशा प्रकारच्या सर्व संस्था चालवताना करावं लागतं.